नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्यवाणी कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण मिथुन राशीतील गुरुचं गोचर हे वृश्चिक राशीच्या लोकांना कसं जाईल हे मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी मी गुरुग्रहाविषयी थोडी माहिती देतो, म्हणजे तुम्हाला हे गोचर खूप चांगल्या प्रकारे समजेल. आपल्याला माहीतच आहे की 9 ग्रहामध्ये गुरु हा आकाराने सर्वात मोठा असणारा ग्रह आहे आणि सगळ्यात अति अशुभ किंवा ज्याला उत्तम अमृतदृष्टी असलेला ग्रह असा म्हणजे गुरु आहे. सर्व ग्रहामध्ये गुरुला लौकिकदृष्ट्या फार महत्त्व आहे. प्रत्येक शुभ कार्यामध्ये गुरुबळ आहे की नाही ते पाहिलं जातं. विवाह, मुंज किंवा वास्तू शांती किंवा गृहप्रवेश हे गुरुच्या बळाशिवाय करत नाही, लक्षात घ्या. गुरु हा कुंडलीतील पंचम, नवम आणि भाग्य, नवम आणि दशम या स्थानाचा मालक असल्याने गुरुवरून आपण व्यक्तीचं शिक्षण, संतती, बुद्धी, ज्ञान, उपासना, भाग्य, व्यक्तीला मिळणारे नशिबाचे साथ, व्यक्तीमधील सर्वोत्तम सद्गुण, त्याचबरोबर व्यक्तीची सामाजिक पतप्रतिष्ठा, मानसन्मान, कीर्ती, यश, पैसा इत्यादी सगळ्या गोष्टींचा विचार आपण गुरुवरून करतो. थोडक्यात व्यक्तीला मिळणारी नशिबाची, भाग्याची साथ म्हणजे गुरु असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. गुरुच्या प्रभावाखाली शिक्षक, प्राध्यापक, संस्थापक, जज, डॉक्टर्स, आमदार, खासदार, मंत्री, पुरोहित, कीर्तनकार, साधुसंत, महंत हे सर्व लोक गुरुच्या प्रभावाखाली येतात. गुरुला एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये जाण्यासाठी सर्वसाधारणपणे 1 वर्ष लागतं, म्हणजे साधारणतः 1 वर्षानंतर गुरु राशांतर करतो. आता गुरुचं गोचर कसं असतं तर गुरु जेव्हा जातकाच्या किंवा आपल्या चंद्रराशीला दुसरा, पाचवा, सातवा, नववा आणि 11वा येतो गोचरीने, तेव्हा तो काळ अतिशय शुभ फलदायी जातो. या उलट गोचरीने जेव्हा गुरु हा चंद्रराशीला चौथा, आठवा, 12वा, तिसरा आणि सहावा जातो तेव्हा तो अतिशय अशुभ फलदायी किंवा प्रतिकूल फळ देतो. असा हा गुरु 15 मे 2025 रोजी वृषभ या राशीतून मिथुन या आपल्या शत्रूच्या म्हणजे बुधाच्या राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि मिथुन राशीमध्ये हा गुरु 15 मे 25 ते 1 जून 26 पर्यंत राहणार आहे, लक्षात घ्या. गुरुच्या बेसिक माहितीनंतर आपण आता मिथुन राशीतील गोचर गुरुची ह्या वृश्चिक राशीच्या लोकांना काय फळे मिळतील मी तुम्हाला सांगणार आहे. 15 मे 2025 ते 1 जून 2026 पर्यंत वृश्चिक राशीला गुरु आठवा म्हणजे राशीच्या अष्टम स्थानातून जाणार असल्याने, अष्टम स्थान हे कुंडलीतील अशुभ स्थान आहे, त्यामुळे अष्टम स्थानातून गुरुसारखा ग्रह जाणार असल्याने या वृश्चिक राशीच्या लोकांना काहीसा हा गुरु प्रतिकूल आणि त्रासदायक जाणार आहे, लक्षात ठेवा. या राशीला शनीचं आणि राहूचं गोचरही प्रतिकूल असल्याने या लोकांना शारीरिक, मानसिक, वैवाहिक आणि कौटुंबिक बाबतीत त्रास होणं संभवतं. सगळ्यात मुख्य म्हणजे चतुर्थातून होणारं राहूचं गोचर अतिशय खराब असतं. या लोकांना आता चतुर्थातलं राहूचं गोचर काय करेल सांगतो, तर चतुर्थातल्या गोचर राहूमुळे या लोकांना दुःख, वैर वाढणं किंवा वैर उत्पन्न होणं, खर्चात वाढ होणं, गृहसौख्याची हानी होणं, स्थावर व्यवहारामध्ये फसवणूक होणं, आईला त्रास होणं, राहती जागा सोडावं लागणं, मानसिक अशांतता राहणं इत्यादी येणाऱ्या वर्ष दीड वर्षामध्ये तुम्हाला घडणार आहे.
पंचम स्थानामधलं शनीचं गोचरही फारसं चांगलं नसतं. पंचमातल्या शनीमुळं या राशीच्या लोकांना संततीबद्दल काळजी किंवा त्रास राहील, संततीला त्रास होईल, संततीची काळजी उत्पन्न होईल, संततीविषयक प्रश्न उभे राहतील, काहींना स्थलांतर, खर्चात वाढ होणं, कलह होणं आणि सगळ्यात मुख्य म्हणजे प्रियजनांची ताटातूट होणं, जोडीदाराला त्रास होणं, आर्थिक अडचणी येणं, या सगळ्या गोष्टी पंचमातल्या शनीमुळे होणार आहेत. म्हणजे शनीचं गोचर प्रतिकूल आहे, राहूचं चतुर्थातील गोचर खराब आहे आणि आता अष्टमातून गुरु जाणार आहे, तेही तुम्हाला नक्कीच त्रासदायक असणार आहे. थोडक्यात गुरु, राहू आणि शनी यांचं गोचर प्रतिकूल असल्याने येणाऱ्या आगामी एक वर्ष या राशीच्या लोकांना त्रासदायक असणार आहे. या लोकांनी सर्वच बाबतीत काळजी घेणं गरजेचं आहे. आता आपण गुरुचा विचार करूया. अष्टम या अशुभ स्थानातून होणारं गुरुचं भ्रमण हे आरोग्याच्या बाबतीत थोडंसं प्रतिकूल या लोकांना जाणार आहे. मात्र धनेश आणि पंचमेश, धनस्थान आणि पंचमस्थान या दोन्ही धनस्थानाचा किंवा पैशाच्या स्थानाचा मालक होऊन गुरु हा अष्टम या स्थानामध्ये येत आहे. अष्टम स्थान ही पैशाचं स्थान आहे, लक्षात घ्या. त्यामुळे वृश्चिक राशीच्या लोकांना धनेश पंचमेश अष्टमात गुरु येत असल्याने वृश्चिक राशीच्या लोकांना येणाऱ्या आगामी एक वर्षामध्ये अचानक धनलाभ होणं, कमी श्रमातला पैसा मिळणं, तसेच बुद्धी, कला, शिक्षण यांच्या माध्यमातून मोठा पैसा मिळणं, शेअर्स, ट्रेडिंग या माध्यमातून मोठा पैसा मिळणं संभवतं. थोडक्यात आर्थिक बाबतीत हा गुरु ह्या लोकांना चांगली फळे देईल. मात्र इतर बाबतीत हा गुरु नक्कीच त्रासदायक जाणार आहे. म्हणजे तुम्हाला आर्थिक लाभ जरी चांगले झाले तरी ह्या लोकांना मानसिक, शारीरिक बाबतीत मात्र हा गुरु नक्की त्रासदायक जाणार आहे. या काळामध्ये ह्या गुरुमुळे काही लोकांना अनारोग्य, मनस्ताप, संघर्ष, कष्ट, दगदग तसेच मानसिक अस्वस्थता, बेचैनी इत्यादी राहील. आठव्या गुरुमुळे संघर्ष आणि कष्ट यामध्ये ह्या लोकांची वाढ होणार आहे. त्यामुळे वृश्चिक राशीच्या लोकांनी 1 जून 26 पर्यंत प्रामाणिक कष्ट करणं आणि संघर्ष करणं फार गरजेचं राहील. सगळ्यात मुख्य म्हणजे कायद्याचं पालन केलं पाहिजे, योग्य आहार आणि नियमित व्यायाम केला पाहिजे, म्हणजे या लोकांचा बराच त्रास कमी होणार आहे. आता या गुरुचे आपण या लोकांना काय फळे मिळते मी तो सविस्तर सांगणार, एक एक मुद्दा करत. पहिलं बाकी लक्षात घ्या की हा गुरु आता वृश्चिक राशीच्या लोकांना नशिबाची आणि भाग्याची साथ म्हणावी तेवढी देणार नसल्याने आता या लोकांना प्रत्येक कामामध्ये संघर्षाने यश मिळणार आहे. ह्या लोकांचं कष्ट आणि परिश्रम या लोकांना पहिल्यापेक्षा वाढवावं लागेल, म्हणजे ह्या लोकांना यश मिळेल किंवा यांची आर्थिक प्राप्ती वाढेल. दुसरी गोष्ट लक्षात घ्या जी चांगली आहे ती म्हणजे काय, तर धनेश आणि पंचमेश होऊन गुरु हा अष्टम स्थानामध्ये येत असल्याने या लोकांना मृत्यूपत्र, वारसा हक्क, पॉलिसी, ग्रॅज्युएटी, पेन्शन, बक्षीसपत्र, सट्टा, ट्रेडिंग किंवा लाचलुचपत या माध्यमातून अचानक धनलाभ होण्याची शक्यता राहील. थोडक्यात हा गुरु आर्थिक बाबतीत चांगला जाणार आहे. या गुरुच्या आर्थिक बाबतीत या लोकांना जरी फळं चांगली मिळाली तरी आरोग्याच्या बाबतीत मात्र हा गुरु अशुभ फलदायी जाईल असं दिसतं. धनेश म्हणजेच मारकेश होऊन गुरु अष्टमात येत असल्याने या लोकांच्या आरोग्याच्या तक्रारी वाढतील. विशेषतः मधुमेह, स्थौल्य, यकृताचे विकार, लघवीचे किडनीचे विकार तसेच फुफ्फुसाचे विकार या आजारामध्ये वाढ होण्याची शक्यता राहील. यासाठी या लोकांनी आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, नियमित व्यायाम केला पाहिजे आणि योग्य आहार घेतला पाहिजे.
या गुरुमुळे प्रत्येक कामामध्ये ह्या लोकांच्या आता अडचणी वाढणार आहे, त्यांना मनस्ताप होणार आहे. मुख्य म्हणजे प्रवासात दगदग होणं, त्रास होणं संभवतं. एखाद्या वाईट घटनेतून मनस्ताप होणं, शरीर कष्टामध्ये वाढ होणं, तसेच शरीरकांती कमी होणं या काळात संभवतं. त्यामुळे या काळात फार मोठ्या कल्पना आवरता घ्याव्या, शांत आणि संयमी राहावं आणि आरोग्य जपावं. या गुरुमुळे मुलांची चिंता आता वाढण्याची शक्यता राहील. भावंडे, नातेवाईक आणि शेजारी यांच्याशी संबंध बिघडण्याची शक्यता राहील. एखाद्या वाईट घटनेतून मनस्ताप संभवतो. विशेषतः राजकारणी किंवा सरकारी नोकरदार यांनी या काळात जास्त काळजी घेतली पाहिजे, अन्यथा काही लोकांना दंड, शिक्षा, तुरुंगवास, मानहानी, बदनामी होणं संभवतं. लाच घेण्यापासून लांब राहावं, कोणतेही बेकायदेशीर कृत्य करू नये, अन्यथा या काळात लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यामध्ये तुम्ही अडकू शकता, हे लक्षात घ्या. विद्यार्थ्यांचा विचार केला तर विद्यार्थ्यांसाठी हा गुरु प्रतिकूल असल्याने आठवा गुरु हा प्रतिकूल असतो, त्यामुळे त्यांना शिक्षणामध्ये व परीक्षेमध्ये अपेक्षित यश न मिळणार संभवतं. विद्यार्थ्यांना आता खूप अभ्यास करावा लागेल, विद्यार्थ्यांना मेहनत करणं खूप गरजेचं राहील. विवाहोत्सुक मुलामुलींचा विचार केला तर विवाहोत्सुक मुलामुलींचे विवाह आता 1 जून 2026 पर्यंत रखडतील असं दिसतं. तसेच संतती उत्सुक जोडप्यांना या काळामध्ये संतती प्राप्ती किंवा गर्भधारणा न होणं संभवतं. वरील सर्व अशुभ फळे या लोकांना 15 मे 2025 ते 1 जून 26 पर्यंत मिळणार आहेत. आता या गुरुची अशुभ फळे कमी मिळावीत किंवा या अशुभ फळांची तीव्रता कमी व्हावी यासाठी मी कोणते उपाय या लोकांनी करावे ते उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही येणाऱ्या काळामध्ये आगामी 1 वर्षामध्ये हे जर उपाय केले तर नक्कीच तुम्हाला चांगली फळे मिळतील किंवा वाईट फळे जास्त मिळणार नाहीत. पहिला उपाय म्हणजे एक बीज गुरुचा एक मंत्र आहे, ग्रंथोक्त मंत्र, तो म्हणजे काय तर देवानामच ऋषीणामच गुरु कांचन सन्निभम बुद्धिभूतम त्रिलोकेशम तम नमामि बृहस्पतीम. या मंत्राचा रोज एक माळ जप करा. किंवा एक बीजमंत्र आहे ओम ऐम क्लीम बृहस्पते नमा, ह्याही मंत्राचा एक माळ जप करा. त्यात दर गुरुवारी स्वामी समर्थांचं किंवा दत्तात्रयांचं दर्शन घ्या, त्यांना एका पिवळ्या कापडामध्ये हरभऱ्याची डाळ आणि गूळ अर्पण करा. किंवा गोरगरीब किंवा गरजू लोकांना साखर, धान्य, हरभऱ्याची डाळ, हळद, केशर, पिवळे वस्त्र यापैकी जे शक्य असेल ते दान करावं. सगळ्यात मुख्य म्हणजे श्री स्वामी समर्थ या तारक मंत्राचा रोज एक माळ जप करा, म्हणजे गुरुची कृपादृष्टी होईल. गरजू किंवा गरीब मुलांना अन्न, पुस्तके, वह्या दान कराव्यात. सर्वात मुख्य म्हणजे आपल्या आईवडिलांची, गुरुजनांची तसेच वडीलधाऱ्या माणसांची मनापासून सेवा करा, म्हणजे तुम्हाला गुरुची कृपादृष्टी होईल. मला वाटतं वृश्चिक राशीच्या लोकांनी कोणती काळजी घेतली पाहिजे, काय फळे मिळते तुम्हाला समजलं असं एक मी तुम्हाला निवेदन करतो. ज्या लोकांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात मुख्य म्हणजे हा व्हिडिओ आपले मित्र, नातेवाईक, आप्तेष्ट यांना शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर ज्या लोकांना माझ्याकडून ऑनलाईन मार्गदर्शन किंवा कन्सल्टिंग हवे असेल, मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्हाला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेन. यानंतर आपण धनु राशीला हे मिथुन राशीचं गोचर कसं झाले मी सांगणार आहे, तोही व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.